पुढची बातमी पाहूयात. फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी रणजितसिंह निंबाळकरांवरती आरोप केले. या प्रकरणाचे धागेदोरे त्यांच्याशी जोडले. त्याला रणजितसिंह निंबाळकरांनी काल जाहीर सभेमधून प्रत्युत्तर दिलंय. आपल्यावरती करण्यात आलेले आरोप हे मास्टर माइंडच्या सांगण्यावरून करण्यात आलेले आहेत. मी नार्को टेस्टला तयार आहे, माझ्यावर आरोप करणाऱ्यांनीही तयार व्हावं, नाहीतर निंबाळकर नाही असं जाहीर करावं, असं आव्हान माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रामराजे निंबाळकरांना दिलं. मला गोळी घातली तरी चालेल, पण किती बदनामी करता असा सवाल देखील त्यांनी विचारला. यावेळी उपस्थित महिलांनी रणजितसिंह निंबाळकरांचे पाय धुतले, त्यांची दृष्ट काढली आणि नंतर दुग्धाभिषेक केला. या कृत्यानं भारावलेल्या रणजितसिंह निंबाळकरांना अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. तर फलटणमध्ये रामराजे विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर हा वाद पेटलेला आहे आणि काल रणजितसिंह निंबाळकरांची जाहीर सभाही पार पडली, त्यातीलच काही दृश्य आपण पाहतोय. दरम्यान विरोधकांनी केलेल्या टीकेला रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. ते काय म्हणाले पाहूयात.
ही बहीण, ह्या बहिणीच्या माझ्यामुळे चुकून कुठं तिच्याविषयीचं चरित्र हनन होऊ नये म्हणून मी शांत बसलो, नको बोलायला 3-4 दिवस. पण जे तिथं गटार चालू झालं ते बंदच होईना. म्हटलं आपल्याला आता उत्तर द्यावं लागेल, नाही तर लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी संशय होईल, भले maharashtra सरकारच्या नाही. असे संशय निर्माण करायचं काम ह्या मंडळींनी केलं, फलटणला बदनाम करायचं काम केलं. ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजित निंबाळकरची नार्को, लाय डिटेक्टर सगळी टेस्ट करा. जर त्याच्यामध्ये एक जरी चुकीचं लागलं तर रणजितसिंह निंबाळकर जेलला जायला भेणार नाही, स्वतः जाऊन आनंदाने तुरुंगात बसेल. काल या तालुक्याचे आमदार, विधान परिषदेचे आमदार यांनी सांगितलं तर माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं. हे सांगतो की या तालुक्याची बदनामी झाली ते तुमच्यामुळे झाली आहे. तुम्ही कुणाला धमक्या देता नाव घ्या म्हणून? कुणाला धमक्या देता तुम्ही नाव घ्या म्हणून? अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते.
एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरवडी, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा काय माझं नाव आहे, याचा काय संबंध आहे माझं नाव घेण्याचा? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग.